पुन्हा नव्याने घडवूया.
अन्यायाविरोधात नवी क्रांती.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
माणगाव मधील कालव्याच्या साफसफाईकडे दुर्लक्ष, पाटबंधारे विभागाची शून्य कामगिरी. साफसफाई न करताच पाणी सोडले, कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई कधी? शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळतय पाटबंधारे विभाग. माणगाव मधील कालव्याच्या साफसफाईकडे दुर्लक्ष, प्लास्टिक पिशव्या, कचऱ्याचा खच, परिसरात दुर्गंधीमुळे नागरिकांचे हाल. माणगाव तालुक्यातील शेतीला काळा प्रकल्पाअंतर्गत बंधाऱ्याचं पाणी डाव्या कालव्यातून दरवर्षी डिसेंबर महिन्यात साधारणतः 15 तारखेनंतर सोडलं जातं. मात्र यंदा 15 डिसेंबर उलटून गेले आणि जानेवारीला सुरुवात झाली तरी अद्यापही कालवा साफसफाईला मुहूर्त मिळाला नाही. त्यामुळे कालव्यात मोठ्या प्रमाणात शेवाळ, प्लास्टिक कचऱ्याचा खच, झाडे झुडपे, रान वाढलेत.
लावून ये.
तसेच कालव्यात सांडपाणी सोडलं जात असल्याच्या तक्रारी वाढल्यात. त्यामुळे परिसरात दुर्गंधी सुटली असून डासांचं प्रमाण देखील वाढलंय.
आणि बंद कर बादल्यावर.
त्यामुळे या कालव्याची साफसफाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. साफसफाई न करता पाणी सोडल्याने रोगराईला आमंत्रण मिळू शकतं. त्याचप्रमाणे हे घाणीचं पाणी अनेक नद्यांना, गावांना जात असून शेतकरी संताप व्यक्त करतात. प्रश्न असा होतो की कालव्यामध्ये कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई होणार कधी आणि हा टाकलेला कचरा साफ कधी करणार?
आणि बंद कर बादल्यावर. लावून ये.
याकडे स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. याकडे पाटबंधारे विभागानं लक्ष द्यावे.
Swaraj Darshan न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी दीपक दबके.
मी उभा आहे आत्ता माणगाव तालुक्यातील भादाव गाव या गावाच्या बाजूला असणारा कालवा, या कालव्याच्या परिसरमध्ये उभा आहे. आपण ही सध्याची दृश्य पाहू शकताय. या कालव्यामध्ये पाणी देखील सोडण्यात आलेलं आहे, परंतु पाणी सोडण्याच्या अगोदर यातली कुठल्याही प्रकारची साफसफाई देखील केलेली नाही आणि यामध्ये भयंकर असा कचरा पडलेला आहे. त्यामुळे हा पाणी दूषित होण्याचं मार्ग आहे. हा जो पाणी आहे तो अनेक गावांना, अनेक नद्यांना जातो, त्यामुळे रोगराईला आमंत्रण दिल्यासारखं आहे.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.